नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आणि आज एक छानशी रिडिंग घेऊन आलोय तुमच्यासाठी, जी दत्तगुरूंची आहे आणि दत्तगुरूंच्या आदेशाने तुमच्यासाठी एक दरवाजा उघडतोय. तो कोणता दरवाजा आहे? मी पण खूप अशी हे झाले की हा कोणता दरवाजा दत्तगुरू उघडतायत तुमच्यासाठी. तर बघूया आपण की कोणता दरवाजा आहे जो तुमच्यासाठी दत्तगुरू उघडतायत आणि दत्तगुरूंच्या आदेशाशिवाय तो दरवाजा कुणासाठीही उघडत नाही. तर तो दरवाजा दत्तगुरूंच्या आदेशाने तुमच्यासाठी उघडतोय म्हणजे किती पॉवरफुल आणि अशी छान सोल आहात तुम्ही, हो की नाही? तर बघूया आपण कोणता असा दरवाजा आहे जो तुमच्यासाठी दत्तगुरूंच्या आदेशाने उघडला जातोय. Thank you so much Dattaguru, thank you. Release. <laughs> तुम्ही काही काही गोष्टी अशा आहेत ज्या खूप स्टक झालेल्या होत्या, म्हणजे अशा काही घटना होत्या ज्या रिलीज करणं खूप महत्त्वाचं होतं आणि त्या तुम्ही रिलीज केलेत, त्या तुम्ही संपवल्यात, तर तुमच्या माइंडमधून निघून गेलेल्या आहेत, तुमच्या हृदयातून निघून गेलेत. आणि त्या हृदयामध्ये ज्यांनी जे जे असे घाव झालेले होते, हृदयावर जे घाव झालेले होते, त्या घाव झालेलं ते सगळं तुम्ही भरून काढलेलं आहे. ते सगळं सगळ्यांना माफ केले, तुम्ही सगळं रिलीज केले, सगळं सोडून दिले. कारण तुम्हाला माहिती आहे तुमचं पथ काय आहे, तुमचा लाईफ पर्पज काय आहे, किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्यात आत्ता महत्त्वाचं काय आहे, आत्ता तुमच्या आयुष्यात महत्त्वाचं काय आहे, तुमची मुलं महत्त्वाची आहे, तुमचा परिवार महत्त्वाचा आहे, की तुम्हाला लाईफ पर्पजवर पुढे जाणं महत्त्वाचं आहे, प्रॅक्टिकली काय महत्त्वाचं आहे, इमोशनली काय महत्त्वाचं आहे, मटेरियलिस्टिक जे आहे ते महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं काय आहे, ह्याचा जो समतोल आहे हा कुठंतरी इनबॅलन्स होता, तर तो बॅलन्स केला गेलेला आहे. आणि म्हणूनच दत्तगुरूंच्या आदेशाने हा दरवाजा जो बॅलन्सचा आहे, जो बॅलन्स केलेला आहे, तो दरवाजा तुमच्यासाठी तो उघडला जातोय आणि तुम्हाला पुढं घेऊन जात आहे दत्तगुरू. तर दत्तगुरूंच्या आदेशानेच हा दरवाजा तुमच्यासाठी उघडलेला आहे. पण एखादी गोष्ट आहे जी आपण बंद करायची किंवा सोडायची आहे, तर ती सोडत असताना काही वेळा एखादा दरवाजा बंद केला, कुलूप लावलं, तर ते कुलूप लावलं तरी सुद्धा त्याची किल्ली जपून ठेवणं, त्याची चावी जी आहे ती जपून ठेवणं ही आपली जबाबदारी असते. कारण त्या लॉकमध्ये पूर्णपणे आपण संपवले, जवळ त्यात आत काय आहे ते महत्त्वाचं नाही आहे, पण तो लॉक जो आहे तो लॉक कधीही उघडणार नाही ही तर ती आपली जबाबदारी आहे. कारण त्यामध्ये जर चांगलं आहे तेवढंच आपल्यासाठी आहे, जे वाईट आहे, जे निगेटिव्ह आहे, नकारात्मक आहे ते संपलेलं आहे. आणि म्हणूनच दत्तगुरू तो दरवाजा बंद करतायत, तो दरवाजा पूर्णपणे बंद करतायत, पूर्ण लॉक त्याला असा बसवलेला आहे की नाही तो दरवाजा कुणीही नाही उघडू शकत आता. आणि तो दरवाजा बंद झाल्याने एक नवीन दरवाजा तुमच्यासाठी उघडलेला आहे, तो म्हणजे आनंदाचा. आणि असा दरवाजा आहे तो दत्तगुरूंच्या आदेशाने उघडलाय, कारण त्यामध्ये ज्ञान आहे, सुख आहे, समृद्धी आहे, तुमचं इमोशनल, प्रॅक्टिकल, मटेरियलिस्टिक जग आणि हे सगळं जे तुम्ही भूतो ना भविष्य ते अनुभवलं नसेल, असं काही जे अनुभव आहेत ते तुम्हाला दत्तगुरूंच्या आदेशाने या प्रवासामध्ये अनुभवायला मिळतील.
कारण तुम्ही त्यांची शिष्य जे आहे किंवा त्यांची भक्ती जी आहे तुम्ही खूप आतून तुम्ही दत्तगुरूंची भक्ती करता. आणि जे काही तुम्ही आहे तुम्ही दत्तगुरूंचीच भक्ती करावं असं नाही, तुम्ही कोणत्याही आराध्यांची तुमची भक्ती असू दे, तुमची भक्ती सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून दत्तगुरूंच्या आदेशाने तो दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय. आणि पोटेन्शियल जे हे आहे बघा, जो चमक नाही म्हणजे अंधारात जी चमकण्याचं जे हे आहे, अंधारात जे चमक असते की नाही, अंधारात असा मोठा हे व्हावं तसं ते तशी चमक तुमची होणार आहे. म्हणजे असं ज्यांना वाटलं की तुम्ही पूर्ण अंधाऱ्या ह्याच्यामध्ये आहे आणि आता तुम्ही ह्या ह्याच्यामधून बाहेर नाही होऊ शकत, किंवा तुम्हाला असं तुमची जवळची गोड बोलणारी अशी काही लोकं असतात, अशा काही सोल्स असतात ज्या कधी कधी असं त्यांना एका अशा काल्पनिक ह्याच्यामध्ये असतात की आता ह्या अंधाऱ्या ह्याच्यामध्ये पूर्ण ह्याच्यामध्ये हे आहे आणि यातून बाहेर पडणार नाही, पण त्याचा एक असा स्फोट दत्तगुरू करतायत, असं दार असा दरवाजा ते फ्लॅश पूर्ण हे करतायत की त्यातून काय बाहेर पडेल ना काय हे नाही. तर हे ज्ञान जे आहे ते तुमच्या ह्याच्यातून तो बाहेर पडतेच. म्हणजे मी काय म्हणलं, सुख समृद्धी आणि ज्ञान ह्याचा उगम जो आहे तो ह्याच्यातून होतोय. आणि तुम्हाला दत्तगुरू ह्या दरवाजातून तुम्हाला तुमच्यासाठी जो योग्य आहे, तुमच्या ज्ञानाला पूर्ण करणारं, तुम्हाला पुढे नेणारं, तुमच्या आयुष्याचे मार्ग सुकर करणारं आणि पुढं एक नवीन जे आता कसं गुरूंचे जोपर्यंत आदेश येत नाहीत किंवा गुरु सांगत नाहीत तोपर्यंत शिष्य पुढे जात नाही, तसंच तुमच्यासाठी जे काही आदेश आहेत ते ह्या दरवाजातून किंवा ह्या मेसेजेसमधून आणि ह्याच्यातून तुम्हाला पुढे मिळत जातील. तर हा दरवाजा तुमच्यासाठी म्हणजे फुलफिलमेंट आहे. बघा, हे फळ पूर्ण झालेलं आहे आणि दरवाजा तुमच्यासाठी दत्तगुरूंच्या आदेशाने कोणता दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय तर हा दरवाजा आहे, म्हणजे हा फळ मिळण्याचा दरवाजा आहे. तुम्ही हे फळ मिळूपर्यंत झाड बीज रोवल्यापासून झाड मोठं होऊन फळ लागूपर्यंतचा जो त्रास आहे, म्हणजे ह्या झाडानं ऊन, वारा, पाऊस आणि विजा हे सगळं ह्यानं झेललंय आणि ह्यानं झेलत असताना त्यानं त्याचं जे फळ आहे किंवा त्याचं जे फळ लागलेलं आहे किंवा त्याचं इथे मोठं करत असताना जे काही त्याच्याकडनं द्यायचं आहे ते त्यानं दिलंय, त्यानं ते जपलंय, ते फळ मोठं केलंय, त्यानं कुठंही त्याला घाव करू दिलं नाही, त्याला हे करू दिलं नाही, संपवलं नाही, त्याला जपलं, त्याला सुरक्षित ठेवलं. की हे जे ज्ञान आहे म्हणजे कितीही तुमच्या आजूबाजूला नकारात्मक एनर्जीज होत्या किंवा नकारात्मक लोक होती तर आणि स्टकच करणारी होते, असे नातेवाईक असतील, तुमच्या जवळचे असतील, मित्रमैत्रिणी असतील किंवा अशी काही लोक समाजामधली असतील किंवा कुणी असेल ज्यांनी तुमच्या ज्ञानाला असेल किंवा तुमच्या चांगल्या यांना गुणांना असेल त्यांना हे केलं नाही, पण चुकीच्या गोष्टींनी तुम्हाला त्रास दिलेला असेल तर ते सगळं, पण हे सगळं होत असताना जे चांगलं आहे त्याकडं तुम्ही लक्ष दिलं, जे चांगलं नाही आहे जे बाबा हां ठीक आहे ह्या कानाने ऐकलं, आपण कसे म्हणतो ह्या कानाने ऐकलं ह्या कानाने सोडून दिलं, तसंच तुम्ही विश्वास ठेवला दत्तगुरूंवर, त्यांच्या आदेशावर विश्वास ठेवला, गुरूंवर विश्वास ठेवला, कारण गुरु जो मार्ग दाखवतात तो मार्ग तुम्हाला चांगल्या ह्याच्याकडे नेणारा होता, तुमच्या स्वतःची ओळख आणि तुमच्या ज्ञानाकडे नेणारा असा तो मार्ग होता आणि त्या मार्गावर तुम्ही पुढे जात राहिला. तर इथं तुम्हाला हा जो हे तुम्ही जपलं तुमचं फळ तुमच्या हृदयात असं जे ते छान जपलं की नाही, त्याचा मधुरपणा आता तुम्हाला तो गोडवा, ते फळ तुम्हाला आता खायला देणार आहेत. म्हणजे ते जे तुम्ही चांगले कर्म केलेले आहेत, ज्या नकारात्मक एनर्जीजना, नकारात्मक विचारांना, लोकांना आतपर्यंत तुम्ही नाही येऊ दिलं, संपवलं तुम्ही त्या ह्याच्यापासून सगळ्यातून बाहेर आला. आणि म्हणूनच दत्तगुरूंच्या आदेशाने हा दरवाजा जो आहे तो तुम्हाला तुमच्यासाठी उघडला जातोय आणि सुखसमृद्धी ज्ञानाचा हा दरवाजा आहे जो तुमच्यासाठी उघडला जातोय. आणि त्यातलं त्याचं जे फळ आहे, त्याची जी मधुरता आहे, ते चाखण्याचा, ते खाण्याचा जो योग आहे तो तुमचा बनतोय. आणि म्हणूनच दत्तगुरूंच्या आदेशाने हा दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय. खूप छान आहे मेसेज हा. Thank you so much Dattaguru, thank you. तर बघा चेंज आहे, जो चेंज आहे, बदल आहे तो तुमच्या आयुष्यात होतोय. दत्तगुरूंच्या आदेशाने जो दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय त्याने तुमच्या आयुष्यात बदल होतोय, चेंज होतोय. जे रूप तुम्ही तुमच्या आयुष्याचं तुमचं बघितलेलं नसेल अशा रूपाशी तुमच्या कनेक्शन इथं होते. तुम्ही खूप वेगाने पुढे जाताय. आणि जर मी तुम्हाला ते सांगेन, तुमचे जे स्पिरिट ॲनिमल आहे ते म्हणजे आहे हॉर्स, कारण आपल्या बऱ्याच रिडिंगमध्ये हॉर्स आहे आणि हॉर्स तुमचा स्पिरिट ॲनिमल आहे आणि हे तुम्हाला खूप चपळतेने पुढे घेऊन जाणार आहे, कारण चपळता आहे तुमच्यामध्ये. आणि हा दरवाजा म्हणजे कुठंतरी तुम्हाला पाचच्या ह्याच्यामध्ये अडथळे येत होते, ते सगळे अडथळे संपवून हा नवीन दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय. अंधारातून प्रकाशाकडे तुम्हाला घेऊन जाते. तुमचे विचार असतील, एक पॉझिटिव्हनेस तुमच्या विचारांमध्ये आहे, तुमच्या बोलण्यामध्ये तो येईल, तुम्हाला जाणवायला लागेल यापुढं आता की तुम्ही खूप सकारात्मक बोलताय, सकारात्मकतेशी कनेक्ट होताय. एखादं चुकीचं समोर होत असेल तरी सुद्धा त्यातनं काय चांगलं हे आहे तो थॉट तुम्ही घेताय, जे चुकीचं आहे ते सोडून देताय की नाही आहे, हे आपल्यासाठी नाही आहे, जे चांगलं काय आहे तेच आपण घ्यायचं आणि त्यामध्ये आपण गुंतायचं नाही, कोणत्याही चुकीच्या ह्याच्यामध्ये गुंतायचं नाही. तर तुमचे विचार शुद्ध होत आहेत, पॉझिटिव्ह होत आहेत. तुमच्या कलेमध्ये सुद्धा, तुमचा बिझनेस व्यवसाय, जे काही तुमचं कामाचं काम करण्याचं सुद्धा जर काही हे असेल तर तिथं सुद्धा तुम्ही देता असताना त्यामागचा जो उद्देश आहे तो तुमचा खूप क्लिअर होतोय की आपण जे काही करतोय, आपण जे काही देतोय त्यामुळे एखाद्याचं पोट भरणार आहे, एखाद्याचं घर चालणार आहे, एखाद्याचं आयुष्य हे होणार आहे. तर देत असताना ते खूप विचारपूर्वक आणि चांगल्या नीतिमत्तेनं, चांगल्या उद्देशानं तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवताय. म्हणून दत्तगुरू तुमच्यासाठी त्यांच्या आदेशाने दरवाजा, हा जो अबंडन्सचा दरवाजा आहे तो तुमच्यासाठी उघडला जातोय. Thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि Archangel Michael, thank you so much. Archangel Michael आहेत. आर्केंजल म्हणजे स्वर्गदूत, जे आपल्याबरोबर नेहमी असतात. तर ट्रस्टिंग हेवन हे कार्ड आहे आणि आर्केंजल मायकल म्हणजे दत्तगुरु आहे, श्री गणेशांचे हे आहेत, यांच्या परवानगीशिवाय आपण मुलाधारपर्यंत नाही पोहोचू शकत. तर आर्केंजल तुम्हाला सांगतायत, आर्केंजल मायकल तुम्हाला सांगतायत की तुम्ही सेफ आहात, तुम्हाला एंजल्स तुमच्या आजूबाजूला अवतीभोवती आहे. तुम्हाला जर अनसेफ वाटत असेल, कोणत्याही गोष्टीमध्ये स्टक झाल्यासारखं वाटत असेल, अशा काही घटना आजूबाजूला घडतायत किंवा काही अशा गोष्टी होत आहेत की ज्यामुळे तुम्हाला कुठेतरी हल्ल्यासारखं वाटते, विस्कळीत झाल्यासारखं वाटते, काहीतरी हातातून सुटतंय किंवा काही अशा घटना होत आहेत की ज्यामुळे कोणता निर्णय घ्यावा कळत नाही आहे, तर ह्या द्विधा मनस्थितीमध्ये आहे. तरी आर्केंजल तुम्हाला सांगताय की दत्तगुरूंच्या आदेशाने हा दरवाजा तुमच्यासाठी मुलाधारचा उघडला जातोय आणि त्यामुळे सुख, समृद्धी, ऐश्वर आणि भरपूर ज्ञान जे तुम्हाला हवं आहे ते सगळं तुम्हाला इथं दिलं जातंय. आणि हे दत्तगुरूंच्या आदेशाने हे मुलाधार जे आहे ते तुमच्यासाठी उघडलं जाते. आणि हे सोपं नाही आहे, सोपं नाही आहे. माझी ही सोल फॅमिली खूप स्ट्रॉंग आहे जी इतके मोठे मेसेज घेऊ शकते आणि तुमच्यातलं ज्ञान अजून वाढू शकतं. कारण हे हिलिंग आहे, हे शब्द तुमच्या कानावर पडणं हे सुद्धा तुमच्या मुलाधारला आणि तुमच्या जे हे स्टक झालेल्या जे चक्रामध्ये जी एनर्जी हे झालेली असते ती सुद्धा हील होतात. म्हणून मी वारंवार सांगत असते की ह्या जे व्हिडिओज आहेत, ह्या ज्या एनर्जी मेसेजेस आहेत ते सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपण एका चांगल्या कर्माशी कनेक्ट होतो. तर तुम्हाला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एंजल्स तुमच्या बरोबर आहे. तुमच्यासाठी जे जे योग्य आहे ते ते तुम्हाला इथं दिलं जाते. तुम्ही फक्त जे काही सरेंडर केलं, तुम्ही समर्पित झाला, श्रीकृष्णांना झाला, श्री गणेशांना झाला आणि तुमच्या आराध्यांना समर्पित झाला आणि त्यामुळेच हे मुलाधार जे आहे ते तुमच्यासाठी ॲक्टिव्ह केलं जाते, उघडलं जाते आणि यातून तुम्हाला आता सुख, समृद्धी, ज्ञान याचा प्रवाह जो आहे तो तुमच्या आयुष्यात होतोय. तो आता तुम्हाला स्वीकारायचा आहे, एक्सेप्टन्स तुमच्यामध्ये आलाय, म्हणजे तुम्ही आता स्वीकार करताय, तुम्ही आता स्वीकारण्याच्या त्या मुमेंटमध्ये आलाय. जोपर्यंत हार्ट चक्र पूर्णपणे उघडत नाही, मुलाधार उघडत नाही, तोपर्यंत तुम्ही जोपर्यंत स्वीकारत नाही, तुमच्यामध्ये स्वीकारण्याची भावना येते, जे समोर आहे ते तुम्ही स्वीकारा. तुम्ही स्वीकारलं त्यामुळेच तुम्ही रिलीज करू शकला. रिलीज कुणीही करू शकत नाही. जर तुम्ही स्वीकारणार नाही तर रिलीज करणार नाही. तर तुम्ही स्वीकारताय म्हणून तुम्ही रिलीज करू शकताय आणि म्हणूनच तुमच्यासाठी हे दोन्ही दरवाजे उघडले आहेत, ॲज अ हार्ट चक्रा आणि मुलाधार चक्र. आणि जेव्हा हार्ट चक्र आणि मुलाधार चक्र बॅलन्स असतं, ते जेव्हा ॲक्टिव्ह होतं, त्यातील जेव्हा ब्लॉकेजेस निघून जातात त्यावेळेला आयुष्यात चेंज व्हायला लागतो आणि तो चेंज आता तुम्ही स्वीकारताय. कारण तुम्हाला स्वतःलाच बघून असं वाटणार नाही की हे तुम्ही आहात का, इतका चेंज तुमच्यामध्ये होतोय. आणि जसे तुम्हाला तुमच्या अवतीभोवती म्हणजे तुम्हाला कुठंही हे होऊ नये असे एंजल्स आणि असे लोक तुमच्या अवतीभोवती असणार आहेत असं आर्केंजल तुम्हाला सांगतायत, आर्केंजल मायकल सांगतायत, the universe with you is with you. म्हणजे इथं तुम्हाला सांगितलं जाते बघा, साक्षात परमेश्वर तुमच्याबरोबर आहे, दत्तगुरू तुमच्याबरोबर आहेत आणि त्यांच्या आदेशानेच हे हा दरवाजा उघडला जातोय. कारण तुमच्यामध्ये खूप सकारात्मकता आहे, खरेपणा आहे, नॅचरल सगळं तुमच्यामध्ये आहे. तुम्ही कुणाचं असं कितीही कुणी हे केलं तरीसुद्धा तुम्ही कुणाबद्दलही तुमच्या मनामध्ये, कारण आपण कितीही तोंडानं बोललं तरीसुद्धा साक्षात देवाला माहीत असतं की तुम्ही काय आहात, तुमचे थॉट्स काय आहेत. एखाद्याबद्दल चांगलं बोलला तरीसुद्धा तुमचा उद्देश काय आहे आणि वाईट बोलला तरीसुद्धा तुमच्या आतला उद्देश काय आहे, हे तुम्ही जरी समोरच्याला नाही समजलं तरी भगवंताला समजत असतं आणि त्याचंच प्रतिफळ ते देत असतात. म्हणून तुमचा उद्देश चांगला आहे आणि त्यामुळेच परमेश्वर दत्तगुरू साक्षात तुम्हाला सांगतात की ते तुमच्याबरोबर आहेत. तुम्हाला प्रत्येक वेळी, प्रत्येक ठिकाणी, घटनेला, प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला सर्वोच्च प्रोटेक्शन आणि प्रेम दत्तगुरूंचं आहे हे इथं तुम्हाला सांगितलं जाते. त्यामुळे तुम्हाला जो काही स्टँड घ्यायचा आहे, जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता असं तुम्हाला इथं सांगितलं जातं. आणि जो मदर्स लव्ह अँड पीस, तुम्हाला आईशी तुमच्या जे मदर हिलिंग आहे म्हणजे तुमच्या आईशी तुम्ही बोलू शकता. तुमच्या आईचं जे हिलिंग आहे म्हणजे मला इथं असं वाटतंय की तुमच्या आई आहेत त्यांच्याशी तुम्हाला कनेक्ट झालं पाहिजे, त्यांच्याशी तुम्हाला बोललं पाहिजे. कारण त्यांचे विचार, त्यांचं बोलणं आणि त्यांचं तुमच्याशी कनेक्ट होणं एक दैवी अनुभव त्यांच्यामध्ये आहे, दैवत्व त्यांच्यामध्ये आहे, तो गुण त्यांच्यामध्ये आहे, ज्या जन्मतः ते घेऊन आले. तर त्यांचे जे थॉट्स आहेत, त्यांची जी वाणी आहे, विचार आहे, जे आध्यात्मिक असतील किंवा चांगले आहे, जे सर्वांसाठी करण्यामध्ये त्यांचं हे असेल, तर ते तुम्ही त्यांच्याशी थोडंसं कनेक्ट व्हा. कारण ॲज अ हिलिंग, तुमची हिलिंग तर सुरू आहे, divine हिलिंग तर आहेच, परमेश्वर तुमच्याबरोबर आहे. पण ही हिलिंग, मदर हिलिंग जी आहे, जी तुमच्या हार्ट चक्राला हील करू शकते, तुमच्या हार्ट चक्रामध्ये खूप असे बदल करू शकते. आणि जेव्हा बदल होतात त्यावेळेला आर्केंजल मायकल एंजल्स असे सगळे तुमच्याबरोबर आहेत, पण त्यामध्ये तुम्ही स्वतःसुद्धा त्यांना थोडंसं हील स्वतःला सुद्धा करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण धर्म अनफोल्डिंग आणि टेक वन स्टेप, खूप मोठे एक तुमची स्टेप आणि एक तुमचं पाऊल म्हणजे तुमचं जग बदलवणारं आहे, तुमचं जग असं सुवर्ण सुंदर असं करणारा असं तुमची एक स्टेप आहे जे दत्तगुरूंच्या आदेशाने उघडते. म्हणजे हा दरवाजा म्हणजे काय आहे, ह्या दरवाजामधून तुम्ही ॲक्च्युली पास्टमधून तुम्ही बाहेर आलेले आहात. कारण मला असंच दिसतंय की तुम्ही एक जो पास्टचा दरवाजा आहे त्याला पूर्णपणे तो बंद केला, बाहेर आलाय तुम्ही, त्याला लॉक लावलेला आहात आणि बाहेर आलेले आहात तुम्ही. कारण लक्षात ठेवा, हे जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत काही गोष्टी नव्यानं घडत नाहीत आणि नवीन घडवायचं असेल, चेंज व्हायचं असेल तर काहीतरी बंद करायला पाहिजे, सोडलं पाहिजे आणि तेच तुम्ही तर सोडलेलं आहे, रिलीज तुम्ही केलंय.
तुमचा जो फेथ आहे, अर्थ कनेक्शन आहे, अर्थ कनेक्शन आणि विश्वास ह्या दोन्हीही गोष्टी म्हणजे फेथ मला इंट्युटिव्हली जो मला बोलताना हे झालं तर तुम्हाला अर्थशी कनेक्ट व्हायचं आहे, तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे या पृथ्वीवर, या ब्रह्मांडावर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. कारण दत्तगुरूंच्या आदेशाने हा दरवाजा उघडला आहे, हा ब्रह्मांडाचा दरवाजा आहे आणि हा तुमच्यासाठी उघडला आहे. आणि ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये थोडंसं तुम्ही निसर्गाशी कनेक्ट होणं, नॅचरल हवा जी आहे ती घेणं आणि झाडं वेली यांच्याशी कनेक्ट होणं, फुलांशी संवाद साधणं, फुलांशी कनेक्ट होणं, झाडावेलांशी, निसर्गाशी कनेक्ट होणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जी हिलिंग असते त्याचा जो दाह असतो तो शरीरामध्ये असं प्रवाहित होतो, ते दाहनं शरीर तापल्यासारखं होते. तर तुम्हाला छान अशा ह्याच्यामध्ये थोडंसं शांत आणि जो गारवा आहे त्यामध्ये थोडंसं, किंवा इतक्या गारव्यामध्ये सुद्धा तुमच्यामध्ये दाह तुम्हाला जाणवेल. कारण जेव्हा चक्राज हील होत असतात तेव्हा थोडासा दाह शरीरामध्ये निर्माण होतो. याचं मूलाधार खूप स्ट्रॉंग चक्राज आहे, मूळ आहे, पृथ्वी आहे, त्या पृथ्वीच्या गर्भात सगळं ज्वालामुखी आहे, सगळं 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 आहे. आणि हा गर्भ आणि ह्या यातून जेव्हा काही गोष्टी हे होतात त्यावेळी ते तापलं जातं, तर त्याचा तो थंडावा जो आहे त्याला जर शांत करू शकतो तो फक्त निसर्ग शांत करू शकतो. त्याला तुमचा AC आणि फॅन आणि किंवा काही कूलर हे शांत नाही करू शकत. त्याला शांत करण्याची ताकद फक्त निसर्गामध्ये असते. तर थोडंसं तुम्ही निसर्गामध्ये जायचं आहे असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातो. आणि वैश्विक प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जातं. ह्या सगळ्याचा हाच अर्थ आहे, या सगळ्या रिडिंगचाच अर्थ हा आहे की एक मोठं प्रवेशद्वार, तुमचे थॉट्स, तुमचे विचार आणि तुमची वाणी हे सगळं एकरूप झाले, तुमची शक्ती एकरूप झाली, तुमचं ज्ञान एकरूप झाले आणि ह्या सगळ्यामुळंच तुमच्या समृद्धीचे दरवाजे दत्तगुरूंच्या आदेशाने उघडले जात आहेत. तर हा सगळं जे स्वीकारणं आहे हे खूप भारी आहे आणि खूप छान पद्धतीने तुम्ही स्वीकारताय. तुम्ही हे सगळं दत्तगुरूंच्या आदेशाने होते. दत्तगुरूंची भक्ती, त्यांचे आदेश आणि त्यांचे विचार, त्यांच्या गुणांनी परिपूर्ण तुम्ही आहात. आणि दत्तगुरूंचे खूप सारे आदेश आहेत. तुमच्या अडथळे जे काही मार्गात येत आहेत ते सगळे संपवून समृद्धीचा दरवाजा तुमच्यासाठी ते उघडण्याचे आदेश देत आहेत. कारण त्यांची ही सोल आहे ती खूप परिपूर्ण आहे, खूप सेल्फ लव्ह करते आणि रिस्पेक्टफुल आहे. तर तुमच्यासाठी दरवाजे उघडले जात आहेत दत्तगुरूंच्या आदेशाने. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवे असेल तर तुम्ही तिथून मला मेसेज करू शकता. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye.